परभणी जिल्ह्यातील सेलूमध्ये धक्कादायक घटना समोर आली आहे. विजेचा झटका लागून मायलेकींचा जागीच मृत्यू झाला. सेलू तालुक्यातील रवळगावमध्ये ही घटना घडली आहे. महावितरणच्या भोंगळ कारभार कारभारामुळे ही घटना घडल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली, तपासाला सुरुवात केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सेलू तालुक्यातील रवळगाव येथे शाहूनगरमध्ये ही धक्कादायक घटना घडली. विजेचा झटका लागल्यानं मायलेकींचा दुर्दैवी मृत्यू झालाय. दीक्षा राहुल मकासरे वय सत्तावीस वर्ष तर इंदू राहुल मकासरे वय एक वर्ष असं मृत्यू झालेल्या मायलेकींचं नाव आहे. दीक्षा आपली मुलगी आणि पतीसोबत शाहूनगरमध्ये राहत होती. आज दुपारच्या सुमारास घरामध्ये दोघींना विजेचा जोरात झटका लागला. यामध्ये त्यांचा जागीच मृत्यू झालाय. संपूर्ण बातमी पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. रवळगावच्या शाहूनगरमध्ये पोलवरून अनेक दिवसांपासून घरात करंट येत असल्याची तक्रार नागरिकांनी महावितरणला केली होती. वारंवार तक्रार करून देखील महावितरणने याकडे दुर्लक्ष केलं. गेल्या काही दिवसांमध्ये विजेच्या खांबावरून करंट येत अनेकांना विजेचा झटका लागल्याचं गावकऱ्यांनी सांगितलं. याबाबत त्यांनी महावितरणला देखील सांगितलं, पण ज्यांनी त्यांनी वेळीच लक्ष न दिल्यामुळं आज मायलेकींचा जीव गेल्याचा आरोप शाहूनगरमधील ग्रामस्थांनी केला. या घटनेची माहिती मिळताच सेलू पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी मायलेकींचे मृतदेह ताब्यात घेत शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवलेत. सेलू पोलिसांनी या घटनेची नोंद घेत महावितरणला या दोघींना विजेचा झटका नेमका कशामुळे लागला यामागचं कारण तपासण्यास सांगितलंय. या घटनेमुळे शाहूनगरवर शोककळा पसरली. नागरिकांनी महावितरणाविरोधात कारवाई करण्याची मागणी केली आहे.